नमस्कार, आपण पाहत आहात Jansabha T V. गेल्या तेरा वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Jansabha T व्हीला सबस्क्राईब करा.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार सौ लीना अर्जुन गरड यांची इथं पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे आणि विकासाचे जे मुद्दे घेऊन आम्ही मतदारांसमोर गेलोय त्या विषयांवरती आज आम्हाला सर्व पत्रकार बंधूंशी संवाद साधायचा आहे. त्या अनुषंगाने आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. आज आपण फडके नाट्यगृहामध्ये जेव्हा बनवडे पाटलांची सभा झाली त्या सभेमध्ये आपण आपला वचननामा प्रकाशित केला होता आणि त्या वचननाम्याला अनुसरूनच आपले काही मुद्दे आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे की येथील स्थानिक आमदार असतील, महानगरपालिकेमधील सत्ताधारी असतील, यांनी अत्यंत चुकीच्या पद्धतीने बेकायदेशीर, जुलमी आणि अन्यायकारक दुहेरी मालमत्ता कर पनवेलकरांवर लादलेला आहे आणि त्या मालमत्ता कराला पनवेलकरांचा विरोध असून अजूनही नव्वद टक्के लोकांनी कर भरलेला नाही. परंतु पनवेलकरांना या मालमत्ता करातून रिलीफ देण्यासाठी आम्ही आमच्या वचननाम्यामध्ये ठळकपणे काही गोष्टी मांडलेल्या आहेत. त्यातील सर्वात महत्त्वाची घोषणा म्हणजे सरकार स्थापनेच्या दुसऱ्याच दिवशी आपण मालमत्ता करावर लावलेली शास्ती व्याज हे शंभर टक्के माफ करणार आहोत. दुसरं आपलं वचन जे आहे, जो दुहेरी कर सिडको वसाहतीमधील नागरिकांवर लादलेला आहे तो दुहेरी कर आपण सरकार स्थापनेनंतर पहिल्याच कॅबिनेटमध्ये माफ करणार आहोत. आज गावठाण हद्दीतील मालमत्तांना कलम एकशे एकोणतीस अ ची सवलत दिलेली असताना सोयीस्करपणे सिडको वसाहतींना ती सवलत देण्यात आलेली नाहीये. एकशे एकोणतीस ची सवलत सिडको वसाहतींना मिळवून देण्यासाठी आपण पाठपुरावा करणार आहोत.
चार तारखेला जशी उमेदवारी लीनाताईंची पक्की झाली, त्याच्यानंतर जो प्रचाराचा दौर सुरू झाला, आज शेवटचा दिवस आहे, आजची सांगता आहे सहा वाजता. तर त्या अनुषंगाने आजची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. तर आपल्याला सांगावं असं वाटतं की जो प्रतिसाद प्रत्येक नोडमधून, प्रत्येक शहरातून लीनाताईंना मिळाला तो न सांगण्याजोगं आहे. म्हणजे एवढी अपेक्षा व्यक्त केली नव्हती, पण त्यापेक्षा भरभरून लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे. ही आमच्यासाठी जमेची बाजू आहे आणि खरोखर त्या गोष्टीला आम्ही आश्वासित राहू, लोकांची जी अपेक्षा आहे त्याला आश्वासित राहू, यात काही शंका नाही. पण मध्यंतरीच्या काळात बऱ्याचशा अफवा पसरवल्या गेल्या, महाविकास आघाडीच्या बाबतीत पसरवल्या गेल्या आणि काही लोकांचं म्हणणं होतं की यांचा यांना सपोर्ट आहे, त्यांचा त्यांना सपोर्ट आहे, पण तसं काही नसून आजच उद्धव साहेबांची कर्जतमध्ये सभा झाली, त्या अनुषंगाने लीनाताई आपल्याला बोलतीलच. त्यावर त्यांनी क्लिअर कट स्पष्ट मेसेज दिलेला आहे की महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार ह्या लीनाताईच आहेत आणि त्या अनुषंगाने ती जी संदिग्धता लोकांमध्ये पसरवली जात होती त्याचं निराकरण झालेलं आहे. तसेच निवडणूक आयुक्त महाराष्ट्र यांनीही तसं शेतकरी कामगार पक्षांच्या उमेदवारांना तशा प्रकारचं लेटर दिलेलं आहे आणि स्पष्टपणे म्हटलेलं आहे की आपण आपल्या पॅम्पलेटवरनं, आपण आपल्या जाहिरातींवरनं महाविकास आघाडीचे जे उद्धव साहेबांचे फोटो आहेत ते काढावेत आणि ते वापरू नयेत असं स्पष्ट केलेलं आहे. त्याच्यामुळे तो संभ्रमाचा भाग निघालेला आहे आणि जो प्रतिसाद मिळाला आहे हा वोटमध्ये कन्व्हर्ट होईल या शंभर टक्के आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि असं होईलच. आणि तेवीस तारखेच्या निकालावर आपल्याला सगळ्यांना परत पत्रकार परिषद घ्यावी लागेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. इथंच थांबतो.
आज कर्जतमध्ये उद्धव साहेबांची प्रचारसभा होती. त्या सभेमध्ये आम्हाला जाण्याची संधी मिळाली. त्यावेळेस उद्धव साहेबांनी स्पष्टपणे सभेमध्ये पनवेल, उरण, कर्जत हे आपले उमेदवार सर्वांना विजयी करा म्हणून आवाहन केलं. आणि तसेच पनवेलमध्ये जो मालमत्ता कराचा विषय आहे तो त्यांनी स्पष्टपणे सांगितलेला आहे की शपथविधी झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी शंभर टक्के जी शास्ती लावलेली आहे ती पूर्णपणे माफ करतील. त्याचप्रमाणे जो दुहेरी कर लावलेला आहे तो पूर्णपणे रद्द करतील आणि सिडको वसाहतीतील नागरिकांना दुजाभाव केल्याने पासष्ट टक्के सवलत मिळाली नाही ती सवलत ते मिळवून देतील. आता आपण आपल्याला सर्वांना माहिती आहे कशा प्रकारे इथले शेकापाचे उमेदवार श्री बाळाराम पाटील साहेब लोकांची दिशाभूल करतायत. आता त्याच्यावर कारवाई झालेली आहे आणि त्यांना आदेश दिलेले आहेत की त्यांनी त्यांचे चिन्ह माघारी घ्यावेत आणि त्यांनी माघार घ्यावी असेही त्यांना आदेश दिलेले आहेत. आणि त्यांनी आतापर्यंत गैरवापर केलेला आहे, उद्धव साहेबांची मशालचा गैरवापर केलेला आहे, त्यांच्या फोटोचा गैरवापर केलेला आहे, लोकांची दिशाभूल केलेली आहे. त्याच्यामुळे आज स्पष्टपणे उद्धव साहेबांनी त्यांच्यावरती खूप मोठी त्यांना आज हे केलेले आहे की तुम्ही स्पष्टपणे तुमचे सर्व माघार घ्या आणि जेणेकरून आपला उमेदवाराला तुम्ही सहकार्य सहकार्य करा. खरं तर मला उमेदवार देऊन उद्धव साहेबांनी एका स्त्री शक्तीचा सन्मान केलेला आहे, कारण की महिलांना खूप कमी ठिकाणी अशी उमेदवारी मिळते आणि ती पण माझ्यासारख्या महिलेला ज्यांनी फक्त एकच टर्म नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे, तर खूप लवकर मला संधी देऊन त्यांनी माझा खरंच खूप खूप मोठा सन्मान केलेला आहे. त्यांचे मी मनापासून आभार मानते. आणि नक्कीच आमचा जो मुद्दा आहे, उद्देश आहे विकास, विकास, विकास. आणि उमेदवारी मला खरं तर जनतेतून आलेली आहे, विविध सामाजिक संस्थांमधून आलेली आहे, विविध जाती धर्माच्या लोकांतून आलेली आहे, नागरिकांकडून आलेली ही उमेदवारी आहे. पण आपल्याला उमेदवारी दिलेली असताना इथले प्रस्थापित नेते असतील, पुढारी असतील, ह्यांना कुठेतरी त्रास होतोय, ह्यांना आपली उमेदवारी पचत नाहीये, ते कायम आपल्याला उपयोग समजत आलेले आहेत, आताही ते आपल्याला उपयोग समजतायत. तर तरी पण आम्ही संघर्ष करणार आणि जिंकणार. आता मध्येच एक इव्हेंट झाला, एका नावडेमध्ये शेकापचे काही कार्यकर्ते होते आणि आमचे जे तिथे काही कार्यकर्ते पत्रक वाटायला गेले होते, त्यावेळेस शेकापच्या कार्यकर्त्यांनी आमच्या कार्यकर्त्याला दमदाटी केली, शिवीगाळ केली, हातातली पत्रक खेचून घेतली की तुम्ही इथे प्रचार करायचा नाही, आमचा आमचा इलाका आहे म्हणून. आम्ही लगेच तळोजा पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरोधात कंप्लेंट केली आणि एन सी केलेली आहे. तर अशा प्रकारचे इथे आपण पाहतो गोष्टी घडतायत, म्हणजे त्यांना पचत नाही की एक बाहेरून आलेली महिला उमेदवार इथे लढते. ग्रामीण भागामध्ये दोन प्रकार आहेत, एक आपल्या ग्रामपंचायत आहेत, जुन्या ग्रामपंचायती, आणि काही भाग महानगरपालिकेमध्ये आलेला आहे. तर दोन्ही गावांमध्ये झेडपी असेल आणि एकोणतीस गावं असतील तर दोन्ही ठिकाणी खूप छान प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. तिकडे आपले कट्टर शिवसैनिक आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांचा मोठा आपला आपल्यासोबत सहकार्य आहे आणि त्यांचा पूर्ण पाठिंबा आपल्याला आहे. त्याच्यामुळे ग्रामीण भागाची चिंता आम्हाला नाहीये. भले थोडंफार ग्रामीण भागामध्ये बाळाराम पाटील ह्यांना मतदान जाण्याची शक्यता आहे, पण आपण संपूर्ण झिरो आहोत असं नक्कीच नाहीये.
शिवसेनेचे पदाधिकारी आज व्यासपीठावर दिसत नाही. सन्मान्य जिल्हा प्रमुख स्वतः प्रत्येक नोडवाईज आज बैठका घेत आहेत आणि बूथची जी तयारी चालली आहे त्याचा आढावा त्या त्या शहर प्रमुखांसोबत घेत आहेत. सन्मान्य रामदास दादा पाटील असतील, भरत पाटील असतील, ही सर्व टीम आणि शिवसेना पक्षाचे जे वरिष्ठ निरीक्षक आहेत आणि फोरमचे सुद्धा कॉर्डिनेटर, असं संयुक्तपणे हा आढावा संपूर्ण शहराचा चालू आहे. आणि आम्ही जबाबदाऱ्या वाटून घेतल्यामुळे काही जण ते काम करतात आणि आम्ही तुम्हाला संबोधित करतो.
सर्वात प्रथम सांगेल की जेव्हा मी बीजेपीमध्ये होते, भाजपमध्ये असताना, महिला अध्यक्ष असताना सुद्धा महानगरपालिका व्हावी किंवा नाही व्हावी असा प्रश्न आला होता, तर तेव्हा आम्ही स्वतः विरोध केला होता. तेव्हा मी स्वतः महिला अध्यक्ष होते. आमदारांची इच्छा होती की महानगरपालिका व्हावी, पण जनतेची इच्छा होती की इथे महापालिका नको आहे. जर हवी असेल तर आमची वेगळी महापालिका व्हावी, खारघर, कामोठा, कळंबोली, सिडको वसाहतीची वेगळी महापालिका व्हावी. पण तरी पण त्यावेळेस मी पदावर असताना सुद्धा जवळपास दोन हजार फॉर्म भरले होते की आम्हाला महानगरपालिकेमध्ये समाविष्ट व्हायचं नाही आहे. म्हणजे माझा विरोध तेव्हापासून आहे, उपस्थित होते त्यावेळेस मी, पण टॅक्स लावावा ह्या मुद्दा कधी बोललेच नाही, मी शब्द बोललेली नव्हती.